घ्या, त्यांनी सांगितलं ऐका आणि एवढं नाही करू शकले तर तुम्ही निदान त्यांचं मनोधैर्य तरी खचवू नका. आणि म्हणूनच त्यांच्या या विचारांवर मी सदैव चालत आली आहे. इथूनही पुढे चालणार. या मार्गावर चालताना खूप अडीअडचणी येतात, पण त्या अडीअडचणींना पार करून आपल्याला पुढे जायचंय. आणि म्हणून बघा, मी बोलते पण, मी लिहिते पण, ऐकते पण. मग मी काय लिहिलं ते तुम्हाला मला वाचून दाखवावं वाटत आहे. मी बाबासाहेबांच्या अनेक गीतं लिहिली, अनेक कविता लिहिल्या, त्यापैकी एक कविता मला तुम्हाला ऐकावीशी वाटत आहे. तर बघा, आजच्या दिवसाला ते अनुरूप आहे. माझ्या कवितेचं नाव आहे बाबासाहेब या परतुनी पुन्हा. अनेक पेपरमध्ये कविता आलेली आहे. बाबासाहेब, तुम्हीच आमचे मायबाप आणि तुम्हीच संविधानाचे शिल्पकार, तुम्हीच प्रेरणेचे उगमस्थान, तुम्हीच आमचे आदर्श महान. बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा, बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा. सर्व काही मिळाले आम्हा तुमच्याच कर्तृत्वाने, सर्व काही मिळाले आम्हा तुमच्याच कर्तृत्वाने, गुलामीची तुटली बंधने तुमच्याच पराक्रमाने, गुलामीची तुटली बंधने तुमच्याच पराक्रमाने, क्रांतीची मशाल हाती घेऊन मिळवून दिले सर्व हक्क, क्रांतीची मशाल हाती घेऊन मिळवून दिले सर्व हक्क. बाबासाहेब, तुम्हीच पेरली माणुसकी आमच्यात, बाबासाहेब, तुम्हीच पेरली माणुसकी आमच्यात, हरलेल्या गांजलेल्या देहात आणि मनात. प्रकाशाची किरणे भरली ठासून, प्रकाशाची किरणे भरली ठासून, अंधकारमय काळोखाच्या आतून, अंधकारमय काळोखाच्या आतून. तुम्हीच घेतली लेखणी हातात, तुम्हीच घेतली लेखणी हातात आणि घडवला इतिहास क्रांतीचा, आणि घडवला इतिहास क्रांतीचा. देवदूत नसूनही तुमची, देवदूत नसूनही तुम्ही मंत्र आम्हाला दिला मानवतेचा, देवदूत नसूनही तुम्ही मंत्र दिला आम्हाला मानवतेचा. बाबासाहेब, तुम्ही शिकवले आम्हाला आकाशात उंच भरारी घ्यायला, बाबासाहेब, तुम्ही शिकवले आम्हाला आकाशात उंच भरारी घ्यायला आणि अखिल मानवजातीच्या कल्याणा हाती घेतला क्रांतीचा धगधगता निकारा, हाती घेतला क्रांतीचा धगधगता निकारा. तुमच्याच सामर्थ्याने आलो तर आम्ही, तुमच्याच सामर्थ्याने झालो तर आम्ही अंधारातील चमकणारी पाऊलवाट, अंधारातील चमकणारी प्रकाशवाट. तुम्हीच या देशाचे भारतरत्न, तुम्हीच या देशाचे भारतरत्न. घडवला क्रांतिकारी इतिहास, घडवला क्रांतिकारी इतिहास. आता शेवटचं कडवं बघा. बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा. आता बाबासाहेबांनी कशासाठी जन्म घ्यावा बघा. तर माझं असं म्हणणं आहे की बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा, या विश्वाला तुमची गरज आहे, या जगाला तुमची गरज आहे. भरकटलेल्या बेधुंद झालेल्या समाजाला योग्य दिशा दाखवायला, देशाचे संविधान रक्षणाला, शांतता सुव्यवस्था स्थापण्याला, महागाईचा महापूर कमी करायला, दंगे, मोर्चे, अत्याचार, अन्याय थांबवायला तुम्ही हवे आहे बाबासाहेब, तुम्ही हवे आहे या भारत देशाला, या भारत देशाच्या जनतेला. बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा, बाबासाहेब या पुन्हा परतून एकदा. धन्यवाद.